लोणी काळभोरमधील शेजारी शेजारी राहणाऱ्या कुटुंबातील तरुण तरुणीनं प्रेमविवाह केला. विवाहासाठी घरातून निघून जाताना मुलीनं एक लाख वीस हजार रुपये घेऊन पळाली. ते पैसे परत द्यावे या कारणावरून दोन कुटुंबांमध्ये जोरदार हाणामारी झाली. दोन्ही कुटुंबांनी एकमेकांविरुद्ध फिर्याद दिली. लोणी काळभोर पोलिसांनी दोन्ही कुटुंबातील बारा जणांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत आशा चव्हाण यांनी लोणी काळभोर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी शेखर चव्हाण, अहिनाबाई चव्हाण, राज शितोळे, मनीषा शितोळे, रोशन चव्हाण, सीमा टोळे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. ही घटना नऊ जुलै रोजी रात्री आठ वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा मुलगा राहुल चव्हाण यानं साक्षी सावंत हिच्याशी लग्न केलंय. दोन्ही कुटुंब शेजारी शेजारी राहतात. फिर्यादी आणि त्यांची मुलगी रेश्मा हे घरी असताना वस्तीतील आरोपी हे त्यांच्या घरासमोर आले. फिर्यादी आणि त्यांची मुलगी रेश्मा यांच्याशी भांडणं करून अहिनाबाई हिनं फिर्यादीस केसाला धरून मारहाण केली. शेखर शितोळे यानं पाठीमागून येऊन फिर्यादीच्या डोक्यामध्ये लोखंडी रॉडनं मारून जखमी केलंय. आरोपींनी दोघींना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या विरोधात आशा बघेले यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.